नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत जुना मोंढा भागातील श्री राम मंदिर येथे. तर चला जाणून घेऊया इथला इतिहास. अ, आपल्यासोबत मंदिराचे महाराज आहेत, अ, त्यांच्याकडून आपण माहिती विचारूया. सर्वप्रथम तुमचं नाव?
सत्तू महाराज.
अ, ठीक आहे, मला या मंदिराचा थोडक्यात इतिहास सांगा.
हे मंदिर जवळपास प्रभू श्री रामचंद्राचं आहे आणि इथे जवळपास मंदिर दीडशे वर्ष वर्ष जुना आहे आणि ह्या मंदिराचे संस्थापक बाबा मानदासजी महाराज होते. संत मानदासजी महाराजानंतर संत बाबा राम महंत बाबा राम रामदासजी महाराज झाले. महंत रामदासजी महाराजानंतर महंत बाबा राम शरणदासजी महाराज झाले. आता हे तिसरी पिढी आहे आणि जवळपास हे निजामाच्या काळापासून हे मंदिर आहे आणि गोदाकाठावर आहे मूळ म्हणजे. आणि त्या काळाला हे जे मोंढा भाग आहे, जो जुना भाग आहे आमचा, ह्या मंदिराला खूप प्राधान्य होता. आजही खूप आहे, खूप भाविक येतात इथे. काय म्हणजे मूळ म्हणजे राधाकृष्णाची प्रतिमासुद्धा आहे, दत्तदेवाची आहे, नरसिंहाची आहे, मग लक्ष्मीनारायण आहे, मारुती आहे, दक्षिणमुखी मारुती आहे. आणि मूळ म्हणजे जे मानदास महाराज होते त्यांचे खूप Nanded जिल्ह्यात जुने शिष्यमंडळी खूप होती. मानदास महाराज त्या काळात म्हणजे जवळपास ते एक महान सिद्ध संत झालेले आहेत. त्यांची खूप आजही प्रख्याती आहेत. लोक म्हणतात बारा ज्योतिर्लिंग आहे, त्याच्यात बारा नर्मदेश्वर आहेत. मूळ म्हणजे Nanded जिल्ह्यात कुठे हे दर्शन होणार नाही, त्या काळात भुयारामध्ये ते केलेलं आहे. प्रभू श्री रामचंद्राची सकाळी पूजा, अभिषेक वगैरे आरती पूजा होणार आहे. त्यानंतर दहाच्या दरम्यान जे आहे रामाची पालखी काढणार आहोत आम्ही. आणि मोंढ्या भागातून व्यापारी वर्ग वगैरे, आमचे काही महिला मंडळ वगैरे जे भाविक लोक आहेत ते देवाची आरती करतील आणि त्यानंतर राम मंदिरात परत जे हे बाराच्या जवळपास येणार.
मेरा नाम राम शरण दास है. राम शरण दास रामदास महाराज, राम मन जुना मोंढा राम मंदिर, ये हमारा एड्रेस है. शंभर वर्ष जुना हे मंदिर आहे.
हा मंदिर अतिशय जुना निजामकालीन मंदिर आहे. इथं संत मानदाजी महाराजांनी तपस्या केलेली आहे. या मंदिरामध्ये राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी बावीस तारखेला वार सोमवार रोजी सकाळी दहा वाजता क- पालखी कलश यात्राचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व रामभक्तांनी यामध्ये सामील व्हावे अशी ही विनंती.
हा राम मंदिर अ, नवीन पूल येथील अ, जुना मंदिर आहे. याचा इतिहास म्हणजे अंदाजे एकशे तीस वर्षपूर्वीचा हा मंदिर आहे. इथं बाबा मानदासजी यांची समाधी ऐंशी वर्ष जुनी आहे आणि येणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पूर्ण या भागातील सर्व रामसैनिक, सर्व हिंदू बांधव एक कार्यक्रम ठेवलेला आहे. यामध्ये पालखी निघणार आहे सकाळी दहा वाजता. पालखीचा रूट राहणार आहे राम मंदिर ते नव जुना मोंढा, जुना मोंढा ते गाडीपुरा होऊन परत राम मंदिर येते आणि यानंतर आरती वगैरे होऊन भंडारा वगैरे महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आत्ताच आपण रामाचे दर्शन घेऊन आलो आहोत. अ, इथे मुख्य मंदिर हे रामाचं असून यामध्ये राधाकृष्ण, दत्तात्रय तसेच बारा ज्योतिर्लिंग हे मंदिर आहे. तुम्ही आतापर्यंत जर या मंदिराला भेट दिले नसाल तर तुम्ही नक्की या मंदिराच्या दर्शनासाठी या आणि येत्या बावीस जानेवारीला राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा आहे, तर इथे मोठ्या प्रमाणात रॅली निघणार आहे, त्यातही तुम्ही सहभागी व्हा. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला हा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.